आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा. आजच्या काळात भावांमध्ये जमत नाही, भाऊबंदकीचे काय? हल्ली तरुण पिढी विसरून चालली की आपले ज्येष्ठ कोण, नातेगोते कोण आणि आपली भाऊबंदीमधलं कोण. आजच्या तरुण पिढीला चांगला संदेश देण्यासाठी 3 वर्षापासून सर्व परिवार एकत्र येत असून त्याचा खूप चांगला व आदर्शवत असा संदेश गावापासून तर शहरापर्यंत पोहोचला पाहिजे. कुपखेडा येथील देवरे परिवाराने आज आपल्या कुलदैवत धनदाई माता म्हसदी येथे एकत्र येत गेट टुगेदर सारखा कार्यक्रम ठेवला आणि त्यामध्ये सर्व देवरे कुटुंबातील व्यक्ती आज एकत्र आले. काही शहरात असतील किंवा गावात सर्व एकत्र येऊन एक वेगळेच एकीचे दर्शन दिसून आले. कारण त्यामध्ये तरुण पिढीला ओळख होईल की आमचे काका काकू कोण, आमचे मोठे बंधू कोणते, छोटे बंधू कोणते, ते काय करतात. कारण प्रत्येकजण वेगवेगळ्या क्षेत्रात काम करत असतो. एखाद्या क्षेत्रात जर एखाद्या व्यक्तीला अडचण आली तर त्या क्षेत्रातील तो व्यक्ती त्याला मदत करू शकतो. हे केव्हा शक्य असतं त्याला संपूर्ण भाऊबंदकीची माहिती असते. आजच्या या धावपळीच्या जीवनात कुणालाच भेटण्यासाठी वेळ नसतो, पण आज देवरे कुटुंबांनी वेळ काढून सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मंडळी यांनी हा कार्यक्रम उत्तमरित्या साजरा करून दाखवला. अशा प्रकारच्या कार्यक्रमाचे हे सलग तिसरे वर्ष असून एक है तो सेफ है अशा घोषणाही यावेळी देण्यात आल्या. सर्व कार्यक्रम खूप आनंदाने साजरा झाला. तुमच्या सर्व देवरे परिवाराला बागलाण वृत्तांतकडून सलाम. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक सचिन सोनवणे.